हॅलो कोण अरे रवींद्र कोळावटे बोलतोय दक्षिण मुंबई मधून नाही रॉंग नंबर हा डॉक्टर सदावरतीचा नंबर आहे अरे बाबा तुलाच फोन करतोय मी कोण तू अरे रवींद्र कोळावटे बोलतोय दक्षिण मुंबई मधून तू सदावरती बोलतोयस ना अरे कोण आहे दक्षिण मुंबई मध्ये तुझं असं नाव आहे का की कोण आहे तुझं तरी बोलण्याची ढब आहे का कोणाशी बोलतो तुला माहितीये का अरे मला माहिती आहे मी कोणाबरोबर बोलतोय ना शांत बस नाही लावायचा फोन मला अरे तू लुक काय दोन वर्षात का तू कोणी बांधली का तू हे पाणी कमच्या आहे तुला बोलायलो समजला असता फोन नाही करायचा चल तीन पाच चल ठेव फोन आता ते चल तुला काय कुठे बोललो ना ते नंतर मग जाऊन तिकडे तिकडे कोर्टामध्ये जाऊन रडशील तुला माहिती धंदे आंबेड तुझी लायकी माहिती काय तुला तुला आहे समज काय तुझी माहिती आणि लढण्याचे ठीक मागण्याचे धंदे तुझे ठेवले तुला ठेव माहिती रडवलेला अंधेरी बोरीवली दुसरी आहे हे गुणरत्न सभावरती आहे याच्यात रत्न आहे रत्न डॉक्टर बाबासाहेब काय नाही हे युवट्यू नाही बडबड करतोय ठेव सांगितलेला एकच हे तुझ्या त्या माणसं तुझ्या त्या मालकाला जाऊन सांग मी मला सांग तू कोण असशील कोण तू काय उकडून बांधणार आहेस का चल तेव्हा उ...